अमरावती महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस म्हणजे या ठिकाणी उमेदवार जे आहेत ना तुतारा घेऊन आला ना बाबा, दोन दोऱ्यावर दोन तुतारा घेऊन याचा आता वार्ड क्रमांक बारा चालू आहे प्रचार. असे आमचे राजेंद्र मामा आहेत. राजेंद्र मामा, सगळ्यात पहिले खूप खूप शुभेच्छा. काय करसाल, काय करसाल वार्डासाठी आणि लोकांचे कोणते स्वप्न पुरे करसाल?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती करत आहे की मी आपल्या प्रभागात अनुसूचित जाती प्रवर्गामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षातर्फे उभा आहे आणि गेल्या आठ वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये ज्या प्रलंबित समस्या होत्या त्याचं कुठेही निराकरण झालेले नाही. मी नुकताच सेवानिवृत्त झालेला आहे पशुधन विकास अधिकारी या पदावरून आणि मी बघितलेलं आहे की शासकीय कामकाज करत असताना कसं चालायला पाहिजे, प्रत्येक डिपार्टमेंटचं प्रत्येक विभागाचं काय कामकाज असते, कशी पारदर्शकता असते, त्याप्रमाणे कामकाज करणं आवश्यक आहे. परंतु मला या आठ वर्षामध्ये असं ह्या प्रभागामध्ये कुठेही दिसून आलेलं नाही. जे नगरसेवक निवडून दिलेत मला त्यांच्यावर दोष द्यायचा नाही. मला ह्या तीन वर्षाचं जे प्रशासन होतं त्या प्रशासनाने कुठलेही आपल्या जबाबदारीने काम केलेलं नाही. हा माझा एक संदेश आपल्या माध्यमातून आपण मतदार मतदारांपर्यंत पोहोचवावा ही माझी आग्रहाची विनंती आहे.
मला मला एक एक प्रश्न असा आहे, वार्ड क्रमांक बारा जर म्हटलं बापा लयच मोठा आहे ना, याच्यात एक वर्ग आहे वज्जर श्रीमंत आणि बाकीचे लोक गरीब, असा दुजाभाव नाही झाला पाहिजे मामाच्या हातून की हे श्रीमंत याचं काम करतो, गरीब आहे त्याला का राहू दे म्हणते मागा जरासं.
मी आपल्या माध्यमातून मी माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना एक माझ्याकडून मी तर आकाशातले तारे चंद्र आणून द्यायचं आश्वासन देत नाही, परंतु आपण जो प्रश्न मला विचारलेला आहे का दोन प्रवर्ग आहे, एक उच्च प्रवर्ग एक खालचा गरीब प्रवर्ग.
एकदमच गरीब हो.
पण मी पण एक गरीब प्रवर्गातलाच व्यक्ती आहे. गरीब प्रवर्गातूनच मी माझ्या शासकीय नोकरीत आलेलो आहे. त्याप्रमाणे त्याच्यामुळे यांच्या समस्येची जाणीव मला आहे आणि ती जाणीव मी समोर ठेवूनच या निवडणुकीत उतरलेलो आहे. माझा मित्र परिवार, माझा प्रभागातला माझा मतदार यांचा पूर्ण मला पाठिंबा आहे आणि मी त्यांना आपल्यामध्ये आश्वासन देतो की जो आपला गरीब परिवार आहे तुम्ही बेलपुरासारखा जो स्लम एरिया म्हटलेला आहे, आमचा तो सबमिशनरचा स्लम एरिया म्हटलेला आहे, मी आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पण पोहोचू इच्छितो की त्यांचा जो राहिलेला विकास अखंडित झालेला आहे तो मी त्या पाच वर्षामध्ये त्यांना पूर्ण करून दाखवेल. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांनी हे विचार केला पाहिजे का नगरसेवक कसा असावा, नगरसेवक कसा असावा. बस हाच एक संदेश आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून द्यावा.
मामा, एक गोष्ट अशी आहे की नगर आपल्याला जर महानगरपालिका जर म्हटली जन्म मृत्यू दाखला काय राजू, कधी कधी हे येतं नाही, घराचं घर टॅक्स एवढं देतात की चारण्याचं घर असते आणि दोन रुपयाचं घर देत घर टॅक्स देतात. तर या लोकांच्या सोयी सुविधेसाठी मामाचा कोणत्या प्रकारचा पुढाकार राहील?
आता आपण महानगरपालिकेत समजा निवडून गेलो, गेल्यानंतर आता हे पूर्ण हायटेक टेक्नॉलॉजी झालेली आहे आणि त्या हायटेक टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे करून घेऊ. आता तुम्ही मला प्रश्न विचारला जन्म मृत्यू प्रमाणपत्र, आणि आपण बघितलेलं आहे का ह्या जन्म मृत्यू प्रमाणपत्रामध्ये किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, आपण आधी बघितलेला आहे किती मोठे दाखले रद्द झालेले आहे. हा जो गोंधळ त्या महानगरपालिकेमध्ये चाललेला आहे, तिथं जर आपण जर बसलो त्या गोंधळ आपल्याला तो दूर करायचा आहे. प्रत्येकाला एक खिडकी योजना त्याचा गेल्याबरोबर काम झालं पाहिजे, त्याला दारोदारी महानगर दरवाजे फिरले फिरता आले नाही पाहिजे, याच्या साठी मी तिथं पुरेपूर प्रयत्न करेल आणि प्रत्येक सामान्य नागरिकाला महानगरपालिकेमध्ये त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि तुम्ही म्हटलं टॅक्सचा, तर हा टॅक्सचा जो प्रश्न आहे हा खूप वर्षापासून गाजत आहे. याच्यावर तिथे गेल्यानंतर माझ्या एकट्याच्या तर हातात काही होणार नाही, पण तिथं जे बहुमत सर्व जे प्रतिनिधी निवडून देईल सर्व मिळून आम्ही त्या विषयावर गांभीर्याने विचार करू आणि आपल्या प्रभागातल्या काही अमरावती शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये टॅक्स कसा कमी होईल, पण टॅक्स कमी झाल्यानंतर महानगरपालिकेचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे. कारण का उत्पन्न वाढन तर विकास होईल, पैसा येईल तर आपले काम होईल, पण उत्पन्न वाढवण्याचे दुसरे कोणते मार्ग राहील याचा पण आम्ही विचार करू. फक्त आपल्या माध्यमातून पण सर्व जनतेला एक विनंती कर, करतो की एकदा फक्त एक संधी द्या, एक संधी द्या, या संधीचं मी तुम्हाला सोनं करून दाखवतो.